आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राहुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार आरोपीस एमआयडीसी पोलिसांनी शिताफीने पकडले. त्याच्याकडून प्राणघातक धारदार कोयता जप्त केला. याबाबतची माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की राहुरी पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे बावन्न सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार आरोपी किरण मुक्ताजी तांबे हा एमआयडीसी परिसरात आला आहे. अशी बातमी मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांनी एमआयडीसी पोलिसांचे पथक तयार करून त्या आरोपीचा एमआयडीसी परिसरात शोध घेतला असता तो मिळून आला. पोलिसांना पाहून पळून जाऊ लागला. त्यावेळी पोलिसांनी त्याला जागीच पकडून त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्यानं त्याचं नाव किरण मुक्ताजी तांबे, वयवर्ष एकवीस, राहणार नांदगाव, तालुका नगर असं सांगितले. त्यास पकडून पुढील कारवाईकरता राहुरी पोलिसांच्या ताब्यात दिलाय. या प्रकरणी एमआयडीसी पोलिसांनी किरण तांबे याच्या विरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम चार ओब्लिक पंचवीस अन्वये गुन्ह्याची नोंद केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उप पोलीस उपअधीक्षक संपत भोसले, नगर ग्रामीण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, पोलीस हवालदार नंदकिशोर सांगळे, राजू सुद्रिक, police Naik Vishnu Bhagwat, police constable Kishor Jadhav, Navnath Dahipale, mobile सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांच्या पथकानं केली आहे.